गरजेपेक्षा जास्त मिळतं त्याला नशीब म्हणतात, सर्व काही असूनही रडवतं त्याला दुर्दैव म्हणतात आणि थोडं कमी असूनही आनंद देतं त्याला समाधान म्हणतात. नमस्कार, मी मुक्ताई स्वागत करते तुमचं Muktai Chane Vlog या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्याशी माझं सकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर मी उठले आहे सकाळी साडेपाच वाजता आणि अंघोळ वगैरे करून माझं सगळं आवरून मी इथं माझ्या सकाळच्या कामाला सुरुवात करते. असं अंगणामध्ये झाडू मारून सडा शिंपल्यानंतर मनाला एवढं छान समाधान मिळतं की काय सांगू. असं वाटतं की कोणाच्या तरी आगमनाची आपण तयारी करत आहोत. आणि हो, आगमन हे होतच असतं, ज्याच्यामुळं ही जीवसृष्टी आहे. जो आपल्या आयुष्यातला अंधकार दूर करून आपलं आयुष्य प्रकाशमान करतो तो सूर्य. हो, हाच सूर्य जो आपल्या आयुष्यातल्या खऱ्याखुऱ्या देवाचं प्रतीक आहे. त्या सूर्यदेवाला माझा नमस्कार. इथं मी रात्रीची भांडी घासून घेतली आहेत आणि जास्त करून मी सकाळीच भांडी घासून घेते, कारण बरेच जण असं म्हणतात की रात्रीचा आपल्या घरातला कचरा किंवा खरकटं पाणीसुद्धा बाहेर फेकू नये. तर तुम्ही बघत असाल की माझं घर हे पूर्वेकडे तोंड करून आहे आणि असं पूर्वेकडे तोंड करून असल्यामुळं काय होतं बघा, घरामध्ये छान असा सूर्यप्रकाश पडतो आणि त्यामुळे एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी घरात आल्यासारखं वाटतं. हे जे सकाळचं कोवळं ऊन असतं ना, ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतं. त्यामुळं आपल्याला डी जीवनसत्व मिळतं आणि आपली जी हाडे आहेत ते मजबूत होण्यास मदत होते. आता इथं दारात तुळशीपुढं छोटीशी रांगोळी काढून घेतली आणि त्यात थोडेसे रंग भरले. बघा किती छान प्रसन्न वातावरणाने आपल्या सकाळची सुरुवात झालेली आहे. आणि अशी जर दिवसाची सुरुवात झाली ना तर दिवसभर आपण प्रसन्न राहतो आणि आपण काम करताना आपल्याला अजिबात आळस येत नाही. तर इथं किचन वट्टा आणि गॅसची शेगडी जरा स्वच्छ करून घेते आणि मी माझ्या सकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागते. तर माझ्या मिस्टरांना म्हणजेच तुमच्या दादांना रोज सकाळी साडेआठ वाजता कामाला जायचं असतं, त्यामुळे मी रोज आठ वाजता स्वयंपाक तयार स्वयंपाकाच्या तयारीला लागते. आम्ही जास्त करून सकाळी नाश्त्याऐवजी जेवणच करतो, कारण आम्हाला पित्ताचा त्रास आहे, त्यामुळे नाश्ता हा प्रकार कधीतरीच आमच्याकडे बनवला जातो. इथं हैदराबादमध्ये जास्त करून लोक भातच खातात, त्यामुळं आम्हाला पण भात खाण्याची सवय लागलेली आहे. कधी खाऊ वाटलं तर ज्वारीची भाकरी किंवा चपाती पण मी करते. भात बनवण्यासाठी एका पातेल्यात मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. भाताबरोबर खाण्यासाठी मी इथं डाळीची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथं एका बाउलमध्ये डाळ घेऊन ती धुवून घेते.
प्रत्येकाची भाजी बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते आणि एकच भाजी वेगवेगळ्या पद्धतीने पण बनवली जाते. तर मी इथं साधीच अशी भाजी बनवणार आहे, जास्त काही मसाले वगैरे याच्यामध्ये वापरणार नाहीये. तर इथं मी एका कुकरमध्ये डाळ टाकून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी, हळद, मीठ आणि वरतून थोडीशी हिरवी मिरची आणि टोमॅटो टाकून घेते. आता कुकरला झाकण लावून डाळ शिजेपर्यंत दोन तीन शिट्ट्या करून घेते. इकडे भातासाठी ठेवलेलं पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये हे धुतलेलं तांदूळ मी टाकून घेते. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून ते छान असं ढवळून घेते. आता आमच्या इकडे भात करण्याची पद्धत पण वेगळीच असते. डाळ शिजते तोपर्यंत मी इकडं लसूण सोलून घेते आणि थोडासा कांदा पण कट करून घेते. इथं भात करण्याची पण वेगळी पद्धत आहे. भात करताना त्याच्यामध्ये जास्तीचं पाणी घातलं जातं आणि भात शिजत आल्यानंतर ते पाणी एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते काढलं जातं, जे मी आता काढत आहे. याने काय होतं, भात मोकळा होतो असं म्हणतात. जास्त करून मी कुकरलाच भात लावते, कधीतरीच मी अशा प्रकारचा भात बनवते. तर इथं मी आता भात झालेला आहे आणि भाजीसाठी पातेलं ठेवून त्याच्यामध्ये फोडणीसाठी थोडंसं तेल ओतून घेते. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकून घेतली. जिरी मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण घालून घेते. त्यामध्ये थोडासा उभा चिरलेला कांदा घालून घेते आणि कढीपत्ता पण घालून घेते. छान असं मिश्रण हा हलवून घेते. मगाशी डाळ शिजवताना मी त्यामध्ये काही हिरव्या मिरच्या घातल्या होत्या, त्यामुळे आता चवीनुसार थोडीशी लाल तिखट घालून घेते. इथं मी कोणताही मसाला न वापरता ही साधी अशी डाळीची भाजी बनवून घेते. आता डाळ इथं छान शिजलेली आहे, तिला थोडंसं गरगटून मी याच्यामध्ये हे मिश्रण ओतून घेते. आता आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात आपण या डाळीमध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे.
तयार आहे इथं आपली डाळीची भाजी, भात आणि सोबत आंब्याचं लोणचं. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी?
नक्की ना, सकाळी दारातून एक प्लास्टिकच्या वस्तू विकणारे दादा चालले होते, तेव्हा त्यांच्याकडून या वस्तू मी विकत घेतलेल्या आहेत. हा लायटर आहे, माझ्यापासला लायटर खराब झाला होता म्हणून मी हा नवीन घेतला. आणि हे आपलं बटाटे, कांदे बटाटे ठेवण्यासाठीचे माळव्याचे टोपले आहेत, ते मी घेतले. हे माझ्याकडे नव्हते, माझ्यासाठी खूप गरजेचं होतं.
कारण आम्ही जेव्हा महाराष्ट्रातून इकडं आलो ना त्यावेळेस जेवढ्या काही महत्त्वाच्या वस्तू आहेत तेवढ्याच घेऊन आलो होतो. आणि मग माझ्याकडे हे नव्हतं त्यावेळेस मी बॉक्समध्ये वगैरे माळवं ठेवत होते. तर हे बघा अशा प्रकारचं आहे, खूप छान आहे. याच्यामध्ये आता मी अशा प्रकारचं हे माळवं ठेवू शकते. खूप छान, भरपूर असं मोठं आहे, हे बघू शकतात तुम्ही. आणि अगदी वीस वीस रुपयालाच आहे हे. हे एक वीस रुपयाला, हे असं मी चार घेतलेले आहेत आणि हा लायटर घेतलेला आहे. कोणतीही वस्तू घ्या वीस रुपयाला असं होतं. त्यामुळे मला तर हे खूप आवडलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. तोपर्यंत धन्यवाद.